State Innovation and Research Foundation अर्थात सर फाउंडेशन महाराष्ट्रातर्फे राष्ट्रीय स्तर नवोपक्रम स्पर्धा 2023 आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेतील प्राप्त नवोपक्रमातून नागनाथ विष्णू घाटुळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, लोकरे वस्ती, करकंब, तालुका पंढरपूर व कविता धन्यकुमार हिंगमिरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, खंडाळी, तालुका माळशिरस या शिक्षकांच्या नवोपक्रमाची राष्ट्रीय स्तरावर निवड करून त्यांना sir foundation educational innovation national award 2023 हा राष्ट्रीय स्तर पुरस्कार जाहीर करण्यात आला. या पुरस्काराचे वितरण राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या विशेष एज्युकेशन इनोव्हेशन कॉन्फरन्समध्ये होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये विविध विषयांवरती शैक्षणिक मंथन, शिक्षण तज्ज्ञांची व्याख्याने, परिसंवाद, गटचर्चा, नाविन्यपूर्ण शैक्षणिक प्रयोगाचे सादरीकरण, पुरस्कार वितरण असे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले असून या कॉन्फरन्समध्ये नामवंत संस्था, सनदी अधिकारी, शिक्षण क्षेत्रातील उच्चस्तरीय अधिकारी, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, शिक्षण तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. या पुरस्काराबद्दल या शिक्षकांचे सर्व शिक्षक सहकारी, विद्यार्थी, पदाधिकारी, पालक, ग्रामस्थ यांच्याकडून अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.